बस काय? हा, लाव त्याला.
व्यवस्थित सावकाश लावायचा, नाका बिकात गेला डोळ्यात की दांडकणार.
हा, व्यवस्थित लाव.
गेला काय? बस.
बस एवढाच एवढाच नाही, अजून तेच राहिलाय. एवढाच नाही, अजून कलर
काला पिवला लावला गेला नाही ना.
कलर कुठे आहे अजून? गेला कुठं आहे?
अरे चला.
कुठं आहे कलर? अजून काय? चालू आपले सगळे कलर संपले आणले.
कुठं आहे काय?
ते नाही, ते दुसरे.
ते दुसरं संपलं.
हा असला बिसला लावा. अजून पिवला वाटल्यास हे दे ग.
आतला नाही तर दुसरे कलर पाहिजे होते रे. साधे कलर आहेत,
हे असले असले कलर नाही मला पाहिजे ना. असले लावले कुणी जरा
साधे कलर आहेत रे, साधे कलर आहेत रे.
जातो, पण ते कसं
टायमान जातो तो.
टायमन जातो. आम्हाला आता कार्यक्रम करायला जायचं तिकडं,
कुठं कार्यक्रम? कुठे कुठं काय? हा?
लग्नाची तयारी करायला जायची.
पाणी आहे? दे इकडं आण, पाणी भरतो दे. दे इकडं पाणी भरतो.
चल वरती चल, पोरांचा जरा व्हिडिओ काढायला चल.
दे इकडं. ये लगेच, ये लगेच ओमी.
ए ती नको.
अरे हा. ये लगेच, ये वर ये.
ए श्यामदा आला.
हा हे
कसा लागतो?
जरा फिरू दे का नाही?
सावकाश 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 लावायचा आहे.
लाव लाव लाव.
मेबी
आणि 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 पाचरे कलर आणला.
थांब शुभे, माझ्याकडे हाय, माझ्याकडे पण आहे.
अजून कोण लावतो?
आता हिरवा कुठून आणला? आता हिरवा कुठून आणला?
श्यामदाकडून.
हा, लावा लावा, डोक्यात लावा, डोक्यात लावा.
वा.
गोल्डन आला वाटतं. कुठून आला?
नाही, गोल्डन नाही आला.
दोन अमेरिकन
अरे आपण तसंच झाला.
बाबा यांनी
कधी कधी भेटला तुला? कुठं होता हा कलर?
हे बघ, ह्याने आणले.
हाताचं काढलं.
आता तो एवढा निघाला.
ए अन्या फोटो काढायला ये की.
काय काय कुठला आण्या
अन्या व्हिडिओ काढायला आलो की.
माझं तुमची.
तो आता
ए हा कसला
तोच कलर आहे, हिरवा हिरवा आहे.
नाही हा झोंबायला लागला, झोंबायला लागला तो बघ.
अरे हिरवा कलर आहे. झोंबल कसा हाताचा कलर?
काही केले ना मगाशी कलर लावला तो.
अरे लय काळा झालो रे,
या दोघांना एक नंबर गेली ना.
लय काळा झालो. महेश उभ्याचा फोटो.
परत परत होळीला कधी मला काय काय फक्त वटच, फक्त दोन दात दिसतात फक्त असले त्यांचे.
हाय दाद्या, तुला लावायचं काय?
सकाळी लय उड्या मारत होत.
पुढच्या रंगावर तुला कलर घेऊन होतो ना.
ए, इला इला तिथं.
हिला हिला
ए, हिला घ्या, हिला घ्या.
ए चला जाऊ का?
टाकल्या टाकल्या पप्पा ओळखतील ना तुला. ए, अरे बस.
ए चला जाऊ का?
कुठं जाऊ का लगेच?
अरे जाय, उशीर होतोय.
कुठं लगेच जातोय?
तो कुठं टाकतोय बघा.
लगेच कुठं जातोय? मोबाईल ठेव की त्याच्याकडे दे जरा.
आता शूटिंग कशी येणार?
नाही
त्याच्याकडे दे, त्याच्याकडे दे,
दे मोबाईल दे इकडं.
धू धू जरा.
त्याच्याकडे दे का नाही?
हा, धू.
तेलकट कलर आहे, तेल लाव, तेल लाव.
हा बघा, हा श्यामदा बघा.
काय नाही दिसत तिकडे, इकडे दिसत.
उलटा घालला.
हा उलटा.
दे अजून, अजून कुठे कलर?
ए बास की आता.
अजून थांब जरा.
हा नाही भिजलाय, साईड
कोण?
साईड.
हा बघा, हा मयूर बघा.
फक्त दात दिसतात त्याचे, त्याचे फक्त दात दिसतायत मयूरचे.
मयूर
उलटा घे, उलटा घे.
हा बघा.
हा मयूर.
आणि हा शिब्या.
कुठे दिसतच नाही.
थांब थांब. हा बघा.
माझा पार्टनर.
किती कलर लागलाय तो.
परत थांब जरा, जरा चांगला दिसला पाहिजे
परत कशाला?
पन्नी माझी.
कलर लागलेला.
पन्नी.
जातोय काय हा कलर?
गेला नाही की मग दांडकतो तुला.
जातोय काय बघू दे ना.
रात्री बघ मग कुठं कुठं लावतो तो.
अरे आण ना, किती एवढ्याशेच किती आणले आज? मॉब आण ना.
चल बस का?
दे पैसे आणतो.
जा आता, चल.
हा झालं?
जा आता.
एवढंच होता?
जरा डीजे बीजे लावायचा होता रे, पण काय आता तुम्ही जाता हो ना.
खाडे खाड्याला लावा सांग ना.
ओ खाडे, गाणी लावा की.
दे रे, डोळ्यात गेलं वाटतं.
हा कुठे गेला?
ओ खाडे, गाणी लावा जरा.
अरे नाही आहे. आम्हीच भरतो.
त्याच्यावर मार.
नाही. माझ पाठी
ए डोळ्यात गेला बाजूला.
जा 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 त्याला.
बघ
झोपलाय ते, झोपलाय माहिती आहे.
अरे बाबा ते.
जरा आतमध्ये उडाल.
झालं, जेवण गेलं, जेवण कॅन्सल. आलं चल.
अरे तो गाणी लावतोय, गाणी लावतोय. थांब.
हा, थांब का थांब.
ए थांब, तो पण येतोय बाहेर, थांबा जरा.
आता मी कसं येऊ बघ, कसं झालोय तो. चल रे.
झालं लावून झालं झालं, नको.
नाही, नाही, परत घे.
अरे नको नको नको
मी याच्यावर काय केला असतो? तू इकडे लवकर.
नको नको, आता नको, अरे उशीर होईल.
तू इकडे लवकर.
नको नको नको, अरे नको,
फेकून मारेन मी. आधी ये तू.
अरे नको.
आधी ये तू.
चल. खाडेनी.